लाडक्या भावाचा लाडका भाऊ परत एकदा मुख्यमंत्री होऊ दे हे गणराया.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच विराजमान व्हावे यासाठी लाडक्या बहिणींच्या वतीने Nashikमध्ये चांदीचा गणपती मंदिरात पूजा करून गणपतीला साकडे घालण्यात आलेले आहे. रविवार कारंजा येथे चांदीच्या गणपती मंदिरात शिवसेना शिंदे गटाच्या महिला व लाडक्या बहिणी उपस्थित होत्या. एकूणच मंत्रिपदासाठी तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं आहे की आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी सर्व पक्षांकडून दबावतंत्र सुरू झालेलं आहे. यावेळी शिंदे गटाच्या महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सुवर्ण मटाले बोलत होत्या.
महायुतीचा जास्तीत जास्त संख्येने भरघोस मतदान झाल्यानंतर सर्व आमच्या महिला भगिनी आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या सर्व लाडक्या बहिणींनी असं ठरवलं की गणरायाच्या चरणी आपण आज एक प्रार्थना करू की ज्या भावानी या बहिणींना भरभरून दिलं, या बहिणींच्या संसाराला हातभार लागला, या बहिणींच्या कुटुंबाला हातभार लागला, तो भाऊ परत एकदा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब परत एकदा मुख्यमंत्री व्हावे ही प्रार्थना गणरायाच्या चरणी करायला आज या सर्व बहिणी आम्ही एकत्र झालेलो आहोत. आणि गणरायाला हीच प्रार्थना केली की आश्वासक चेहरा असलेला, बोललेला शब्द करून दाखवलेला व्यक्तिमत्व असलेले महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना परत एकदा गणराया तू या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळू दे. हे बघा, आम्ही ना साध्या भोळ्या भावांच्या बहिणी आणि कुठल्याही बहिणीला ना भावाचा अभिमान असतो आणि प्रत्येक बहिणीला वाटतं की आपला भाऊ एक नंबर पदावर दिसला पाहिजे. ही आमची इच्छा आहे की आमचा भाऊ मुख्यमंत्री व्हावा. बाकी भाऊ जे ठरवतील ते तर आम्हाला मान्यच आहे, पण मनोमन आमच्या सर्व बहिणींची इच्छा आहे की साहेब मुख्यमंत्री व्हावे.
Vedhnews प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.